पनवेल तालुका शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आजचा हा अतिशय सुंदर सोहळा आयोजित केलेला आहे. पनवेल तालुका आणि पनवेल महानगर जिल्ह्यामध्ये आज तब्बल 500 पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं या ठिकाणी वाटप होणार आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सारेजण एकत्र जमलेलो आहोत. त्यासोबत एक अतिशय अभिनव असा उपक्रम आपले नवनिर्वाचित पनवेल जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे आणि सुनील भारतीय या दोहोंच्या संकल्पनेतून आपण साकार केलेला आहे. ज्या पनवेल महानगरपालिकेशी आपल्या भावना निगडीत आहेत, त्या पनवेल महानगरपालिकेच्या एकंदर आजच्या स्थितीवर प्रकाश टाकणाऱ्या रील्स या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी आमंत्रित केल्या आहेत. आपल्या स्वप्नातील पनवेल कशी असावी या संदर्भातल्या पनवेलकरांच्या भावना जाणून घेण्याच्या दृष्टीनं आपण रील्स मागवलेल्या आहेत आणि एक अतिशय सजग, जागरूक विरोधी पक्षाचं लक्षण जे आहे की ह्या बाबतीत आपण जागा असलं पाहिजे, ते या ठिकाणी प्रत्यक्षात उतरवताना दिसतंय. त्याबद्दल त्या दोघांचंही मनापासून या ठिकाणी सुरुवातीलाच अभिनंदन करतो. काही रील्स पक्ष कार्यालयामध्ये ज्या वेळेस जमा होत होत्या त्यावेळेस त्याच्यावर आम्ही नजर टाकली. अतिशय कल्पकतेनं तरुणांनी या रील्स बनवलेल्या आहेत आणि त्याच्यातून आपल्याला पनवेल महानगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीतला आपला रूट मॅप काय असावा, आपली ब्लू प्रिंट काय असावी या संदर्भात निश्चितपणानं मार्गदर्शन होत आहे. या सर्व गुणी कलाकारांचंही मनापासून सुरुवातीलाच अभिनंदन करतो. आपण गणेशोत्सवाची लगबग असतानाही खरं तर कुणाला मखर करायचं आहे, कुणाला आमंत्रण करायचे आहे, कुणाला गणपतीचं साबण भरायचं आहे, पण हे सारं बाजूला सारून आपण या सोहळ्याला आलात, मनापासून तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि हीच मानसिकता, हीच जिद्द, हीच चिकाटी उद्याच्या कालखंडामध्ये पनवेलकरांना शेतकरी कामगार पक्ष जो 2009 पूर्वी या ठिकाणी होता तो या ठिकाणी अस्तित्वात आणल्याशिवाय राहणार नाही या विश्वास मी व्यक्त करतो.
अतिशय चांगल्या सोहळ्यामध्ये आपले जिल्हा चिटणीस सुरेश खैरे यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर माझे सारे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण अतिशय मोठ्या संख्येनं आहात आणि बऱ्याचशा जणांना त्या ठिकाणी दरवाजाच्या तोंडावर उभं राहावं लागलंय. माझी विनंती आहे, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते म्हणून समोर या आणि खाली बसा. आता उशिरा आलात, खाली मॅटवर बसायचं काम आपण करा. कार्यक्रम अजून 1.5 तास आपला चालणार आहे, त्याच्यामुळे उभं राहून तुम्हाला त्रास होईल, त्यापेक्षा येऊन मॅटवर बसा. पॅन्ट जाऊन धुवायचीच आहे, कुठेतरी धुवून टाका. ज्या जिगरीनं आपण आज काम करताय त्याचं दर्शन आपण 2 ऑगस्टच्या आपल्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये घडवलं. ज्या उद्दिष्ट घेऊन, ज्या उद्देशानं आपण हा सोहळा जिल्ह्याकडून मागून घेतलेला होता, आपले नेते पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांकडून मागून घेतलेला होता की महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांना सामोरं जाताना वर्धापन दिनाचा कार्यक्रम आम्हाला द्या, निश्चितपणानं आम्ही त्याचं सोनं करून दाखवू. ते सोनं तुम्ही केलंच, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्या संधीचं तुम्ही प्लॅटिनम केलं असाही उल्लेख या ठिकाणी मी करायला मागतो. अतिशय दृष्ट लागावा असा हा सोहळा झाला. राज ठाकरे साहेब आणि संजय राऊतांच्या येण्यानं, शशिकांत शिंदेच्या येण्यानं या कार्यक्रमाला एक वेगळी उंची आली. आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी महाविकास आघाडीतले आपले मित्रपक्षांचे नेते येत आहेतच, पण त्यासोबत राजसाहेब ठाकरेही आले आणि संपूर्ण मीडियानं, हिंदी मराठी मीडियाने हा सोहळा लाईव्ह कव्हर केला. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की शेतकरी कामगार पक्षाचे जे शिलेदार महाराष्ट्र राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये काम करतायत, या साऱ्या मंडळींनी हा सोहळा अगदी 2-2.5 तास टीव्हीच्या समोर बसून पाहिला आणि त्यांचे जे फोन अभिनंदनाचे आले तो आनंद निश्चितपणानं तुम्हा साऱ्यांच्या मेहनतीनं तन मन धन अर्पून तुम्ही जो सोहळा यशस्वी केलात त्यामुळेच मिळाला. मी फक्त एक तुमचा प्रतिनिधी म्हणून ते फोन मला आले, पण आपलं साऱ्यांचं अभिनंदन राज्यातल्या शेकापच्या या शिलेदारांनी केलं आणि त्यांच्या बोलण्यामध्ये ज्या भावना होत्या, अनेकांनी तर व्हिडिओ कॉल करून मला अभिनंदनाचे फोन केले. त्यांच्या डोळ्यामध्ये जो आनंद होता तो दुसऱ्या कशानंही मिळू शकत नाही, तो तुमच्या कष्टानंच मिळाला, याचा उल्लेख या ठिकाणी करायला मागतोय. जे उद्दिष्ट आपलं होतं की या सोहळ्याच्या कार्यक्रमातून प्रेरणा होऊन आपलं कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील आणि आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जनतेचे विविध प्रश्न जे आहेत त्या संदर्भात मोर्चा आंदोलनासाठी आपले कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील हा उद्देश त्या ठिकाणी साध्य झालेला आपण बघतोय. कारण पनवेल महानगरपालिकेनं लावलेल्या जुलमी मालमत्ता करावर जो पठाणी व्याजाच्या स्वरूपात शास्तीचं आकारणी झालेली आहे ती 90% शास्ती रद्द करतो सांगून पनवेलकरांकडून तुंबलेला कर वसूल करण्याचं जे कटकारस्थान आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे रामदास शेवाळे आणि त्यांचे सहकारी या लोकांनी केलेला होता, त्याच्या विरोधात जो मोर्चा आपण महाविकास आघाडीच्या आणि मनसेच्या माध्यमातून या प्रश्नावर आपल्या समवेत काम करणाऱ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून केला, तो मोर्चा हा जुनी शेतकरी कामगार पक्षाची चळवळ आठवणीत आणून देणारा होता, याचा उल्लेख या ठिकाणी मी करतोय. आपल्या समोर आव्हानं आहेत, अडचणी आहेत.
वळतो या ठिकाणी पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि विद्यमान नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय राजेंद्र पाटील यांचं आगमन झालं. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सन्माननीय शंकरबुवा म्हात्रे, विष्णू जोशी, मी प्रज्योतीताईंना विनंती करेन की त्यांनी कृपया मंचावर यावं. आणि आदरणीय आमदार साहेबांच्या सूचनेनुसार उर्वरित सगळ्याच मान्यवरांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि
कष्टकऱ्यांसाठी राबण्याचं एकच ध्येय धोरण सुरुवातीपासून आपले नेते यांनी ती आजपर्यंत जपलेली आहे आणि म्हणून आपणा सर्वांचं मला या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करावं असं वाटतं की आपण या पक्षाचं पुढची जो काय ध्येय धोरणं आहेत ती पुढे सरसवण्यासाठी आपण पुढे आलेला आहात. मला अतिशय आनंद होत आहे की आज या पक्षाच्या जेव्हा पदनियुक्त कार्यक्रम संपन्न होत आहे तेव्हा खूप मोठी तरुणांची फळी या ठिकाणी पक्षाच्या सोबत जोडली गेलेली आहे. ही पक्षाच्या सोबत जोडली गेलेली असताना पक्षात एक वेगळ्या संक्रमणाच्या कालामध्ये जातोय. आपल्याला माहिती आहे की आपला पक्ष सातत्यानं कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी लढतोय, पण आता बदलत्या कालावधीमध्ये आज पनवेल महापालिकेमध्ये प्रॉपर्टी टॅक्सचा प्रश्न असेल, SRAचा प्रश्न असेल, झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय असेल, हे सगळे प्रश्न घेऊन किंवा तत्कालीन महापालिकेचे भ्रष्टाचार, रस्त्याचे खड्डे असतील, स्वच्छता असेल, हे सगळे प्रश्न घेऊन आपण मंडळी या महापालिकेवरती आगेकूच करतोय. आणि हे सगळं करत असताना आपल्याला बऱ्याच लोकांना वाटतं की आपल्याला भविष्य काय, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं आपली पक्ष गेल्या 5-6 महिन्यापासून वाटचाल करतोय, आपल्याला एक खूप मोठं असं उज्ज्वल असं भविष्य आता दृष्टीपथात येत आहे. कारण आपण जर गेल्या 2-4 दिवसाच्या अगदी CNBC असेल, BBC असेल, सगळ्या नॅशनल लेवलच्या Hindi English channels, Times of India paper असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, मिरर असेल, या सगळ्या पेपर्सवरती बाळाराम पाटील कोण आहेत किंवा मतांची चोरी राहुल गांधी यांनी जर आज जो उचललेला मुद्दा आहे, हा मुद्दा आपण गेली 6 महिने अगोदर किंवा विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर कुणी उचलला तर तो आपले नेते बाळाराम पाटील साहेबांनी उचललेला आहे. आणि लवकरच आपण एक गोष्ट बघणार आहोत की राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्सला बाजूला बाळाराम पाटील साहेब कदाचित बसलेले दिसतील आणि ते जर बसलेले दिसले तर आपल्या पक्षाला एक ऊर्जित अवस्था प्राप्त होण्यासाठी आपल्याला कोणी रोखू शकत नाही. ही जर परिस्थिती जर बघितली तर आपल्याला थोडंसं सक्रिय होणं गरजेचं आहे. ज्या पक्षाकडे 500-550 सक्रिय कार्यकर्ते आहेत त्या पक्षाचा जी घोडदौड आहे ती आपल्याला पुढे न्यायची असेल तर आपल्याला थोडंसं हलावं लागेल. मंडळी, आपल्याला माहिती आहे आपला पक्ष कायम निष्ठावंतांसाठी झगडणारा पक्ष असला तरी या बदलत्या कालावधीमध्ये आपल्याला थोडासा संघर्ष करावा लागतोय. काही नेते आपल्याकडनं इकडून तिकडे होत आहेत, पण त्याचा कधीच फरक शेतकरी कामगार पक्षावर पडलेला नाही. उलट काल आमचे सगळे चिटणीस मंडळाचे तरुण सहकारी बोलत असताना असं म्हटलं की ज्या ज्यावेळी पक्षाची पडझड झाली त्या त्यावेळी पक्ष एक नव्या उमेदीनं पक्ष उभा राहिला. आज प्रॉपर्टी टॅक्सच्या रूपाने जी फसवणूक होते ती पुनर्गठित करण्यासाठी किंवा तिला मार्ग दाखवण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही तयार आहोत शेतकरी कामगार पक्षाचं पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी आणि आम्ही कटिबद्ध आहोत दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला येण्यासाठी वाटेल तो संघर्ष करला. ही शपथ घेऊन मी आपला अधिक वेळ न घेता कार्यक्रम थोडासा उशीर झालेला आहे. मी आपल्या सर्वांचं या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मी शेतकरी कामगार पक्ष पनवेलच्या वतीने आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद स्तर असेल, पंचायत समिती स्तर असेल, ग्रामपंचायतीचं स्तर असेल आणि महापालिकेच्या कार्यक्षेत्रात आज आपण नियुक्तीपत्र घेणार आहात. आणि हे नियुक्तीपत्र घेत असताना
बाय.
गायड नाही की भेटले रे बाय तुला. उद्या आणि नाव तुला गायड बाय.
सूचना आहे, स्टेजच्या डाव्या बाजूला या.